पण आत्ताच्या घडीला जी निवडणूक झाली आणि जो निकाल लागलेला आहे तो निकाल पाहता हाही एक प्रश्न आहेच की म्हस्के केवळ आणि केवळ शिवसेनेमुळे जिंकले, शिंदेमुळे जिंकले, दिघेंच्या पुण्याईमुळे जिंकले का भाजप आणि संघामुळे जिंकले? ठाण्यात तुमच्या विजयामध्ये भाजप आणि संघाचं योगदान आहे की नाही?
माझ्या विजयामध्ये महायुतीतील सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व नेते आणि एकनाथ शिंदे साहेबांचं खंबीर नेतृत्व, त्याचबरोबर जे ठाण्यातील जी काही जनता आहे, ठाण्यातील नागरिक आहे, शिवसेनेला मानणारं मतदार आहेत. आणि नरेश म्हस्के हा निमित्त होता. नरेश म्हस्के इतके वर्ष त्या ठाणे शहरात काम करतोय, विद्यार्थी चळवळीतला हा कार्यकर्ता, त्यानंतर शिवसेनेचं महानगरपालिकेत काम करायला लागला, 20 वर्ष नगरसेवक, रस्त्यावरचा कार्यकर्त्याला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी संधी दिली आणि ठाण्यातील जनतेने त्याला खासदार बनवला.
पण